नमस्कार, मी Astro Smita Giri. आज आपण कालसर्प योगातील पुढील व्हिडिओ म्हणजे कर्काेटक कालसर्पयोग याचा विचार करणार आहोत. पहा, कालसर्प योग म्हणजे काय की राहू आणि केतू या दोघांच्या मध्ये सगळे ग्रह जेव्हा पडलेले असतात तेव्हा त्याला कालसर्प योग असं आपण म्हणतो. आता आज आपण अष्टमामध्ये राहू आणि धनस्थानामध्ये केतू अशी जेव्हा परिस्थिती असते तेव्हा त्याला कर्काेटक कालसर्पयोग असं म्हणतात. आता धनस्थान कशाचं आहे? धनस्थान हे अचानक मिळणारं धन किंवा सुखासुखी मिळणारं धन, अचानक मिळणारं धन नाही, सुखाने म्हणजे जन्मतःच आपल्याकडे जे चालत येतं असं धन, म्हणजे कुटुंब असतं किंवा वंशपरंपरा मिळते किंवा त्या वंशाने आलेले साधन संपत्ती मिळते, त्या घराण्याचं नाव मिळतं, लौकिक मिळतं आणि कीर्तीही मिळते. मग असं हे कुटुंबस्थानामध्ये केतू आहे. ही पत्रिका आज आपण उत्कृष्ट अभिनेत्री असलेली स्मिता पाटील यांची पत्रिका घेतलेली आहे पहा. कारण आपण नेहमीच माहीत असणाऱ्या लोकांच्या पत्रिका घेतो की ज्याच्यामुळे त्यांच्या पत्रिकेमध्ये ग्रहयोग कशा पद्धतीने पडलेला आहे हे आपल्याला कळतं. मग त्यांच्या धनस्थानामध्ये, स्मिता पाटीलच्या धनस्थानामध्ये केतू आणि अष्टमात राहू बसलेला आहे. म्हणजे धनस्थानापासून अष्टम स्थानापर्यंत सगळे ग्रह आहेत. पंचमामध्ये गुरु आहे, त्याच्यामुळे संतती झाली पहा आणि ती सुद्धा चांगली. अशा षष्ठ स्थानामध्ये बुध मंगळ, सप्तम स्थानामध्ये चंद्र शुक्र आणि शनी आणि अष्टम स्थानामध्ये राहू. म्हणजे ज्यावेळेस राहू अष्टम स्थानामध्ये आणि केतू धनस्थानामध्ये असतो त्यावेळेस आपल्याला आयुष्यात मिळणारी सुख ही चांगली लाभतात, प्रश्नच नाही, जन्मतःच ती लाभतात. म्हणजे अष्टम स्थानामधल्या राहूने डायरेक्ट द्वितीय स्थानावर दृष्टी टाकलेली आहे आणि राहूची पंचम दृष्टी ही व्ययस्थानावर पडलेली आहे आणि नवम दृष्टी ही चतुर्थ स्थानावर पडलेली आहे. त्याच्यामुळे राहू आणि तिथे ग्रह नाही आहेत पहा, व्ययस्थानामध्ये ग्रह नाहीत, चतुर्थ स्थानामध्ये ग्रह नाहीत आणि कुटुंब स्थानामध्ये एकटा केतू आहे. त्याच्यामुळे या व्यक्तीला म्हणजे स्मिता पाटीलला जन्मतः चांगलं कुटुंब मिळालेलं होतं पहा, सधन सुखी आणि समृद्धी अशा कुटुंबातलीच ती मुलगी होती. दिसायला किरकोळ आणि काळी सावळी असली तरी सुद्धा बालपण ज्यावेळेस शाळेत शिक्षण घेताना जरी अडचणीचं गेलं, कारण शिक्षणामध्ये लक्ष नव्हतं, पण स्क्रीनमध्ये, नाट्यामध्ये, याच्यामध्ये जास्त, अभिनयामध्ये जास्त इंटरेस्ट असल्यामुळे या राहूने त्यांना अभिनय क्षेत्र दिलं पहा. आणि या विवाह आधी ज्या वेळेस त्यांना अभिनय क्षेत्रामध्ये यायचं होतं त्यावेळेस चतुर्थ स्थानावर राहूची दृष्टी होती, त्यामुळे घरातल्या लोकांना त्यांनी अभिनयाच्या क्षेत्रात यावं हे मान्यच नव्हतं. जास्तीत जास्त आईचा विरोध झालेला होता की अभिनयासारख्या क्षेत्रामध्ये जाऊ नये किंवा सिने क्षेत्रात स्मिता पाटीलने पडू नये, कारण तिच्या शिक्षणातली गती चांगली होती, मग तिने शिक्षण घ्यावं आणि आपल्या घराण्याचे संस्कार किंवा आपल्या घराण्याचं राजकारण पुढे चालवावं असं घरातल्या लोकांची इच्छा होती. आणि कुटुंबस्थानामध्ये केतू असल्यामुळे घरातल्या प्रत्येकाचीच इच्छा डावलून त्यांनी अगदी लहान वयामध्येच अभिनयामध्ये पदार्पण केलं पहा. आणि या राहूने त्यांना यशाच्या अतिउच्च शिखरावर पोहोचवलं आणि हे पोचवत असताना मात्र त्यांना कौटुंबिक सौख्य, मातृसौख्य किंवा घराचं सौख्य मिळालं नाही. सप्तमामध्ये त्या असणाऱ्या चंद्र, शुक्र आणि शनी या ग्रहांनी त्यांना परजातीय व्यक्तीशी विवाह म्हणजे राज बब्बरशी त्यांनी विवाह केला. म्हणजे दोन वेगवेगळ्या संस्कृतींमध्ये किंवा दोन वेगवेगळ्या संस्कारांमध्ये ॲडजस्ट होण्यासाठी त्यांना पुष्कळ संघर्ष हा करावा लागला. आणि अगदी लहान वयामध्ये इतक्या टोकाची यश आणि कीर्ती मिळून सुद्धा व्ययस्थानावर असणाऱ्या राहूच्या दृष्टीने अचानक मृत्यूचा गाला पडला, कारण त्यांना झालेल्या आजाराचं निदानच होऊ शकलं नाही. कारण राहू अष्टमात असल्यामुळे ट्रायल एररमध्येच वेळ गेला. म्हणजे साधा ताप काय आला डिलिव्हरी नंतर, त्याच्यानंतर त्यांना म्हणजे तो अचानकच अपघात होता. व्ययस्थानावर पडलेल्या राहूच्या दृष्टीमुळे आणि अष्टम स्थानामध्ये असणाऱ्या राहूने आपलं कार्य चोख बजावलं आणि त्यांना अगदी त्यांच्या आजारपणाचं निदान न होता अगदी थोडक्या दिवसातच त्यांना मृत्यूपर्यंत ओढून नेलं. त्यामुळे वैवाहिक सौख्यामध्ये अपूर्णता राहिली. संततीची अतिशय इच्छा होती, आवड होती, पंचमस्थान उत्कृष्ट होतं, संततीही झाली. मुलगा संतती होऊन सुद्धा त्याला जवळ घेण्याचं भाग्य स्मिता पाटीलांच्या आयुष्यामध्ये लाभलं नाही. कारण हा जो कर्काेटक कालसर्प योग त्यांच्या कुंडलीमध्ये होता त्यांनी त्यांना सक्सेस दिलं की नाही, खूप प्रमाणामध्ये सक्सेस दिलं. फक्त कौटुंबिक जीवनामध्ये म्हणजे अगोदरच्या माहेरच्या घराण्यामध्ये सुद्धा खूप ताणतणावांना त्यांना सामोरं जावं लागलं. त्याच प्रकारे विवाहामध्ये अनंत अडचणी आल्या आणि त्या अडचणींवर मात करून त्यांनी तो विवाह केला, सक्सेसफुल केला असंच आपल्याला म्हणावं लागेल. पण तो जो ताणतणाव त्यांना सहन करावा लागला तो असह्य होता. धनस्थानामध्ये असणाऱ्या केतूमुळे त्यांना अपार धन, कीर्ती, पाठिंबा आणि घराण्याचं नावलौकिक मिळालं आणि अभिनय क्षेत्रामध्ये अतिशय उंची त्यांना गाठता आली. पण हे सगळं यश मिळूनही ते उपभोगण्यासाठी त्यांना आयुष्य मिळालं नाही. म्हणजे चतुर्थ स्थानामधून त्यांना सुख हे अगदीच सुखापासून त्यांना वजा करण्यात आलं आणि त्यांचं आयुष्य आयुष्याच्या सुरुवातीच्याच काळामध्ये संपलं. म्हणजे कालसर्प योगाने आपलं जे कार्य होतं ते इथे दाखवलं. यश आणि कीर्ती जरूर दिली, पण सौख्य आणि ताणतणाव हा पाचवीला पुजल्यासारखाच झाला. म्हणजे कालसर्प योगाने एक सक्सेस दिलं आणि एक सुख काढून घेतलं. म्हणजे कालसर्प योगाकडे आपण त्याच दृष्टिकोनातून पाहतो की ज्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये एक कुठलं तरी मोठं दुःख आपल्याला सहन करावंच लागतं. पहा, त्या दुःखावर मात करण्यासाठी अनेक उपायही आहेत. शेवटच्या व्हिडिओमध्ये आपण या सगळ्या कालसर्प योगांवर उपाययोजना पाहणार आहोत. पण अगोदर कालसर्प योग हा काय आहे तो समजून घेण्यासाठी ही सिरीज आपण केलेली आहे. आवडला असेल तर लाईक करा, सबस्क्राईबही करा आणि हीच माहिती तुमच्या इतर मित्रमैत्रिणींपर्यंत पोचवायची असेल तर शेअरही करा. आणि तुमच्या ज्या काही शंका असतील त्या खाली दिलेल्या फोन नंबरवर तुम्ही जरूर विचारा. तुम्ही मेसेज करू शकता किंवा फोनही करू शकता. म्हणजे तुमच्या मनात असणाऱ्या सगळ्या शंकांची उत्तरं आम्ही तुम्हाला देऊ. धन्यवाद.